रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला.
दलितांनी दलितांचा राजा माळी घोषित केला.
माडी घोषित केला, माडी घोषित केला.
असे नरबली दोन शोभले, असे नरबली दोन शोभले दोन्ही वीर बहादर. असे नरबली दोन शोभले दोन्ही वीर बहादर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती. तलवार भवानी होती, तलवार भवानी होती. त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती. हाती लेखणी होती, हाती लेखणी होती. शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती. तलवार भवानी होती, तलवार भवानी होती. त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती. हाती लेखणी होती, हाती लेखणी होती. निनादले दोघांच्या नावे, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, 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 एक त्या रायगडावर, एक.
गडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळावर,
त्या लवकरात लवकर स्टेजवर यायचंय. आपल्या सर्वांसाठी एक गाणं या ठिकाणी त्या सादर करणार आहेत. या ताई, या लवकर या. आणि जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी, कारण ही आपल्या आपल्या बाबांसाहेबांसाठी काहीतरी दोन. रंजनाताई पवार इथं या स्टेजवर आहे ना, स्टेजवर म्हणजे आवाज तिकडे स्पीकरवर आवाज सिटी वाजेल. ठीक आहे, तो ओके, चला माईकडे सेट करा.
त्यांना दंडसी दंड भिडताना, नवा इतिहास घडताना, नवा इतिहास घडताना, मी पाहिले भीमराज जनतेसाठी लढताना, दंडसी दंड भिडताना, नवा इतिहास घडताना, मी पाहिले भीमराज जनतेसाठी लढताना. असे भीमराला बोले कस्तुरबा गांधी, वाचवा रे कुंकुमाचे संसार बुडताना, दंडसी दंड भिडताना, दंडसी दंड भिडताना, नवा इतिहास घडताना, मी पाहिले भीमराज जनतेसाठी लढताना. अशी भीमराला बोले कस्तुरबा गांधी, वाचवा रे कुंकुमाचे संसार बुडताना.
रंजनाताई पवार यांच्यासाठी दंडाशी दंड का ये चमन, सौ बार महका ये चमन, न जाने कितने बार बहारें आई, महफिल में रौनक लेकिन जय भीम के नारे से आई. जय भीम खरंच वाढलेले आहे. आणि पुन्हा एकदा गीत संगीताच्या रंगारंग कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांकडून जे प्रेम आणि जे स्नेह आमच्यापर्यंत, यूं तो चमन में गुलाबों की कमी न थी, मगर हम आपके लिए आसमां से सितारे तोड़कर लाए हैं. आइए एक से बढ़कर एक सितारे, जो सितारों का कारवां संगीत आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एकशे बत्तीसव्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आजचा हा भाग करून कार्यक्रमात या ठिकाणी हा सुंदर असा गीतसंगीताचा रंगारंग कार्यक्रम आपण सर्व साथी तसेच या सर्व संस्थेचे.
निर्भीडपणा तू
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
निर्भीड बाणा तोफ खाना रणात धडाडला. निर्भीड बाणा तोफ खाना रणात धडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव.
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
निर्भीड बाणा तोफ खाना रणात धडाडला. निर्भीड बाणा तोफ खाना रणात धडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. तुम्ही किती बिलावा शक्ती, तुम्ही किती बिलडवा युक्ती, तुम्ही किती बिलावा शक्ती, तुम्ही किती बिलडवा युक्ती, तुम्ही करार किती बी हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. तुम्ही करार किती हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. तुम्ही करार किती हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. तुम्ही करार किती बी हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. रक्त तिळ तिळ ते आठवून किल्ला बांधून ठेवलंय त्यानं. अरे किल्ल्यावरी ते निळ निशान फडकवलंय माझ्या अभिमान. वाघ भीत नाही मांजरीच्या पिल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. वाघ भीत नाही मांजरीच्या पिल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. आहे कुणाचं योगदान, सांगा कुणाचं योगदान? लाल दिव्याच्या गाडीला. आहे कुणाचं योगदान? लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
तू फुलाचा भिकारी, तू फुलाचा भिकारी, आता आली या भालदारी. तू फुलाचा भिकारी, तू फुलाचा भिकारी, आता आली या भालदारी. त्या माडीत गाडीत, त्या माडीत गाडीत आवाज शंकर मल्हारी. जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला, जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला. राजा राणी राजा, राजा राणी राजा,
राजा राणी राजा, राजा राणी राजा,
राजा राणी राजा,
राजा राणी राजा,
राजा राणी राजा,
राणी राजा,
राजा राणीच्या जोडीला, राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला. आहे कोणाचं योगदान?
सांगा कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? अरे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? अरे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला?
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आणि त्या दिव्याच्या लाल दिव्याच्या गाडीच्या आगमनाची वाट आम्ही बघत आहोत. थोड्याच वेळात आगमन होणार आहे. कहते हैं कि मेरे भीम जैसा नेता पैदा हो नहीं सकता, मेरे भीम जैसा नेता पैदा हो नहीं सकता, किसी की ऐसी सूरत, किसी का ऐसा नक्शा हो नहीं सकता. और हमारे सर पे है भीम जी की रहमतों का साया, फिर किसी से हमारा बाल भी बांका नहीं हो सकता. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हा उत्साह आणि हा जयघोष असाच शेवटपर्यंत राहिला पाहिजे. थोड्याच वेळात मान्यवरांचं या ठिकाणी आगमन होणार आहे आणि मी सुनीलजी जगताप सरांना विनंती करतो की त्यांनी पुढचं या ठिकाणी कार्यक्रमाचं स्वरूप.
काही वेळातच पाहुण्यांचं आगमन होतोय. एक साधारण दहा पंधरा मिनिटं ट्रॅफिक मध्ये आहे.
पण जवळपास हा जो उत्साह आहे हा उत्साह आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी रोहित बीट्सचा जो महापुरुषांच्या गाण्याचा सिलसिला चालू होता, भीम जल्लोष या ठिकाणी आपण ऐकत आहात. आणखी गाणी होतीलच, प्रश्न येत नाही, पण काही मान्यवर आता जी येत आहेत, खासदार, आमदार, त्याशिवाय विविध पक्षाची मंडळी या ठिकाणी उपस्थित होत आहे आणि आपण या कार्यक्रमाचे खरं साक्षीदार, खरं म्हटलं तर आपण सर्व भीम अनुयायी या ठिकाणी उपस्थित आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात एल ई डी लाईट लावून चौकाचं सुशोभीकरण होणार आहे. म्हणजे सुशोभीकरणासाठी आपण सर्व सुशोभीकरण जवळ लाईट प्रकाशित झालेली आहे, पण आपण लोकार्पण करणार आहोत आणि हे लोकार्पण जे आहे ते तुमच्या आमच्या सर्वांच्या साक्षीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्ताने आपण आठवण ठेवाल की एकशे बत्तीसावी जयंती या कल्याण शहराच्या वालधुनी अशोकनगर शिवाजीनगरच्या पट्ट्यामध्ये जी साजरी झाली ती आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी झाली. या ठिकाणी खरं म्हटलं तर संकेत बहुउद्देशीय विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुनील भाऊ घेगडमल अण्णा आणि आमचे सौजन्य ज्यांचं लाभलं ते आयुष्यमान गौतम उशिरे व उत्तम उशिरे, प्रोपरायटर गौतम डेकोरेटर यांनी या ठिकाणी सहकार्य करून हा कार्यक्रम छानपैकी घडवला आहे. काही वेळातच पाहुण्यांचं आगमन होत आहे. आपण पाहुण्यांसाठी आतुरतेने वाट पाहतोय आणि बारा सुद्धा अकरा तारखेपासून तर अगदी आपण पावसाळा जेव्हा येतोय त्यामुळे आता जयंतीचा माहोल आहे, सगळे आनंदित आहेत आणि आता पुन्हा एकदा कलाकारांना उत्साह दिला पाहिजे. वाहणार तथागत भगवान गौतम बुद्धांचा आपण रीतसर तथागत भगवान बुद्धांच्या मूर्तीला पुष्प वाहिली. त्यानंतर ज्या महामानवांची जयंती आपण साजरी करतोय आणि तो क्षण येऊन ठेपलाय. आमचे अण्णा सुनील भाऊ घेगडमल यांना विनंती करतो की आपण विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि त्यानंतर मी गौतम उशिरे यांना विनंती करतो की बाबासाहेबांची जयंती सर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समोरील जी मेणबत्ती आहे ती प्रज्वलित करायची दोघा भावांच्या हाताने. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आपण
देठे गुरुजी वंदना घेतली आपण.
आणि आपण या ठिकाणी
वंदनीय जगद्गुरु महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, आपल्या सर्वांचे उद्धारकर्ते, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तींना त्रिवार वंदन. ज्या संस्थेच्या माध्यमातून आजचा हा विधीचा कार्यक्रम आपण संपन्न करत आहोत, ती तमाम बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा, या सभेचे दुसरे राष्ट्रीय अध्यक्ष, चैत्यभूमीचे शिल्पकार, बौद्धाचार्यांचे जनक पंडित कश्यप तथा भैयासाहेब आंबेडकर यांच्याही कार्याला त्यागाला वंदन. संस्थेच्या विद्यमान राष्ट्रीय अध्यक्षा आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्याही कार्याला त्यागाला वंदन. संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव साहेब आंबेडकर यांच्याही कार्याला त्यागाला वंदन करून आपण विधीचा कार्यक्रम हा संपन्न करत आहोत. आपण आपल्या आदर्शांना पंचम प्रणाम करून कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सर्वांनी हात जोडा, त्रिशरण पंचशील सर्वांनी एक साथ. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. आदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादट्ठाना ठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. बुद्ध पूजा. वनगंधं गुणोपेतं एतं कुसुम संतति पूजयामि मुनिन्दस श्रीपाद सरोरुहे पूजयामि बुद्धं कुसुमेन नेनं कुयेन मतेन लभामि मोघं पुष्पं मिलायति यथा युतों मे कायो तथा याति विनाश भाव घनसार पदीपेन दीतेन तमदंसिना त्रिलोकदीपं संबुद्धं पूजयामि तमोनुद सुगंधिकाय वदनं अनंत गुणगंधिना सुगंधिना गंधेन पूजयामि तथागत बुद्ध धम्माच संघ सुगत तनुभव धातो धातु गव्ये लंकाय जम्बूद्वीपे तिसदपुरवरे नागलोके चतुर्भे सबे भूत सबिंबे सकल दस दिसे केस लोमादि धातु वंदे सबे भूत दस बलतनुज बोधि चेतिय नमामि वंदामि चेतियं सब सब ठाणे सुपतिष्ठित साररिक धातु महाबोधि बुद्ध रूपं सकलं सदा. बिंबस्मरण बिंबस्तुती. सकल विजं विदुर्यानं देवरूपं सुजीव निमल चक्षु गभीरघोषं गौरवनं सुखाय अभय चित्तं निभय कामं सुरत धम्मं सुपेम विरत राज्यं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. दिव्य प्रभुरत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूष तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरारत स्वजन उद्धरा भगवंता मुचा खरा भक्त काजा चौदार संगरी शस्त्र धरिता करी कापला हरी उरी रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजळे लागती का मार्ग साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा शरण बुद्धास शरण धम्मास शरण संघास मी भीमराजा.
दायक सब दुःख विनाशाय भव्य निबान संतिके भन्ते अनुगं कत्वा परितं वृतमंगलं समन्ता चक्रवालेषु आत्रा गच्छन्तु देवता सद्धम्मं मुनिराजस सनन्तु सगमोखद धम्म सवन कालो यं भदन्ता धम्म सवन कालो यं भदन्ता धम्म सवन कालो यं भदन्ता ये संता संत चेता तिसरणं शरणायतं लोकंतरेवा भूमा भूमा च देवा गुण गण गहन व्यावता सब काल ये ते आयुवर कनक मे मेरो राजे वसंतो संतो संतो सयतु मुनिवर वचन सोतु मग सुमेघ सबे सुचक्रवाले सु एक देवाच ब्राह्मणो यामेहि कतभूय सब संपत्ती साधक सबे तो अनुमोदित्वा समगा शासन रथ पमाद रहिता होंतु आरकासु वसेसुतो शासन पिच लोकच देवा रखंतु सबदा शासन पिच लोकच उडिग भोतु सबदा सदी सुखी होंतु सबे परिवारे अतिनो अनित्या सुमना होतु सबी याति भी राजा तो वा चोर तो वा मनुष्य तो वा अमनुष्य तो वा अग्नि तो वा उदक तो वा पिशाच तो वा खानुक तो वा कंटक तो वा नखत तो वा जनपदरो तो वा चंड हस्ती अस मिग गुण कुकराई विचिक मनीष पदीप आचत रस सुकरमसी एकरक साधिही नाना भय तो वा नाना रोग तो वा नाना तो वा सब आरखंगंतु. धम्मपालन गाथा सर्वांनी हात जोडा. सब पाप सकरणं कुशल उपसंपदा सचित पर्योदपनं एतं बुद्धान शासनं धम्मचरे सुचरितं न तं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परामि च न तावता धम्मधरो यावता बहु भासति यो चापंपि सुत्वान धम्म काय न पसति सवे धम्मधर होति धम्म न पमजति.
कार्यक्रमाला शानदार सोहळ्याच्या उद्घाटनासाठी उपस्थित झालेला आहात.
चालेल का?
होत आहे.
आतमध्ये येऊ का साहेबांना?
आणि भव्य दिव्य हा चौक, या चौकाचं
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हे घ्या.
या ठिकाणी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या चौकाचं उद्घाटन झालं असं मी पवार साहेबांना विनंती करतो. एलईडी चौक आज डॉक्टर बाबासाहेब आपल्या सर्वांना
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या जरा, या दोन मिनिटं या. हा, दोन मिनिटं.
घे तू बाहेर काढ, बाहेर काढ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.